मराठी निबंध भाषण नामदार गोपाळ कृष्ण गोखले. गोपाळ कृष्ण गोखले यांचा जन्म नऊ मे अठराशे सहासष्ट रोजी महाराष्ट्राच्या रत्नागिरी जिल्ह्यात कोत कोतळूक येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव कृष्ण महादेव गोखले आणि आईचे नाव सत्यभामाबाई कृष्ण गोखले होते. त्यांचे वडील शेतकरी होते. त्यांचे बालपण कोल्हापूर जिल्ह्यातील कागल येथे गेले. येथेच त्यांनी त्यांचे प्राथमिक शिक्षण देखील झाले. त्या वडिलांच्या मृत्यूनंतर त्यांच्या वडील बंधू गोविंदराव यांनी गोपाळकृष्ण गोखले यांच्या शिक्षणाला चालना दिली. अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये गणित विषयात बी एची पदवी मिळवून जानेवारी अठराशे पंच्याऐंशीमध्ये पुण्याच्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये शिक्षकाची नोकरी स्वीकारली. नंतर पुण्यातील डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे आजीव सदस्यत्व, फर्ग्युसन कॉलेजात अध्यापन. अठराशे पंच्याण्णवमध्ये मुंबई विद्यापीठाच्या सिनेटवर फॉ फेलो म्हणून नियुक्त झाले. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या सार्वजनिक सभेचे सचिव बनले. यांनी शेतकऱ्यांचे कर्ज, दुष्काळ या गोष्टींचा सखोल अभ्यास केला. एकोणीसशे पाच साली त्यांनी भारत सेवक समाजाची स्थापना केली. गोखले पुण्यात न्यायमूर्ती रानडे यांच्या संपर्कात आले. ते रानडे यांच्या आर्थिक आणि राजकीय विचारांशी खूप प्रभावित झाले. न्यायमूर्ती रानडे एक महान देशभक्त आणि समाजसुधारक होते. गोपाळ गणेश आगरकर यांनी सुरू केलेल्या सुधारकच्या इंग्रजी आवृत्तीची जबाबदारी नामदार गोखले यांनी सांभाळली. सार्वजनिक सभा, वृत्तपत्रांतून ते लिखाणाद्वारे समाजसुधारणाचा पाठपुरावा सतत करायचे. त्यांच्यातील क्षमतेला बघून व्हाईसरॉय लॉर्ड मिंटो यांनी गोखले यांना मॉर्ले मिंटो सुधारणा कायद्याचा मसुदा तयार करण्यास सांगितले. त्या दरम्यान त्यांनी पार्लमेंटच्या सदस्यांना भेटून भारतातील समस्या आणि त्यांचे प्रश्न त्यांच्या कानी घातले. ते भारतातील पहिल्या श्रेणीचे अर्थतज्ज्ञ होते. ते भारतामधील ब्रिटिश साम्राज्याविरोधात स्वातंत्र्य चळवळीत भाग घेणारे राजकीय आणि सामाजिक नेता होते. आपला साधा स्वभाव, बौद्धिक क्षमता आणि देशासाठी निस्वार्थ सेवा त्यांनी केली. ते इंडिया पब्लिक सर्व्हिस सोसायटीचे संस्थापक आणि अध्यक्ष होते. ते उदारमतवादी विचारसरणीचे अग्रगण्य घटक होते. एकोणीसशे पाचमध्ये स्वातंत्र्याच्या पक्षात लाला लजपतराय यांच्यासह इंग्लंडला ते गेले आणि अतिशय प्रभावीपणे देशाच्या स्वातंत्र्याबद्दल बोलले. एकोणीस फेब्रुवारी एकोणीसशे पंधरा रोजी गोपाळकृष्ण गोखले यांचे निधन झाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मी मराठी जरूर सबस्क्राईब करा.